नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. देवराव पाटील विद्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिउत्साहात साजरी. यवतमाळ तालुक्यातील मंगरूळ येथील स्वर्गीय देवराव पाटील विद्यालयात विद्रोही कलावंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी साधना पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक वृंद तसेच विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग दिसून आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यमान प्रवीण जगताप सर यांनी केले असून 1947व्या वर्षी भारत देश गुलामीतून मुक्त झाला आणि भारत स्वातंत्र्याचे वारे सगळीकडे पसरताच तोरण पताका बांधून फटाके फोडून आनंद उत्साह साजरा केला होता. मात्र त्यावेळेस गोरगरीब उघडे नागडे गरीब जनतेच्या व्यथा जाणून "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है" अशा प्रकारे नारा देऊन सामाजिक क्रांतीची मशाल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई येथील मंत्रालयावर घेऊन नाराबाजी केली होती. हे धरती शेषनागाच्या मस्तकावर नसून गोरगरीब शेतकऱ्यांच्या रक्तावर अवलंबून आहे, असे प्रवीण जगताप सरांनी आपल्या भाषणात सांगितले. कार्यक्रमाच्या प्रसंगी साधना पाटील madam, Pravin Jagtap sir, Nilesh Kadav sir, Thackeray sir, Raut sir, Bobde madam, Ashwini madam तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.